आंतरराष्ट्रीय बाजारात भारतातून निर्यात होणाऱ्या कांद्याचे दर हे आज काहीसे वधारलेले बघायला मिळाले. काही ठिकाणी बऱ्यापैकी वाढ झालेली होती, विशेषतः दुबईच्या दरांमध्ये. आता हे किती वधारले ते आपण बघूया. मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात कांद्याची जी आवक आहे संपूर्ण देशभरातली ती वाढली आहे की घटली आहे, तो ट्रेंड काय ते आपण बघूया. मागच्या महिन्याच्या तुलनेत या महिन्यामध्ये कांद्याची किती आवक झाली आहे बाजारामध्ये आणि कुठलं राज्य असं आहे की जिथे कांद्याची आवक वाढती आहे किंवा घटती आहे ते आपण त्याची एक माहिती घेऊया. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागच्या आठवड्याच्या म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्याच्या तुलनेत जे दर घसरलेले होते ते आता ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे शनिवार किंवा रविवारपर्यंत ते वाढलेत का, की टिकून आहेत की घसरले आहेत, ही सगळी माहिती आज आपण बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुढे जाण्यापूर्वी मी पुन्हा एकदा आवाहन करेन की जे चॅनलला नवीन आहे तर त्यांनी इथे सबस्क्राईब करून घ्या, कारण अतिशय मोलाची मेहनतीची अशी माहिती आपण सांगत असतो, आकड्यांच्या भाषेमध्ये सांगत असतो, शेतकऱ्यांना सोप्या पद्धतीने सांगत असतो. तुम्ही महाराष्ट्राची आकडेवारी सांगतात, देशाची आकडेवारी सांगतात, या सगळ्या याच्यामध्ये त्याचा आम्हाला काय उपयोग होतो, पण तुम्हाला त्या माहितीचा संदर्भ म्हणून उपयोग होईल. अनेकदा तुम्ही ज्यावेळेस याचे संदर्भ किंवा याचे संग्रह कराल, नोंद कराल, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की अरे याच्यावरनं तर अंदाज हे देतात की, याच्यावरनं तर व्यापारी अंदाज काढतात, याच्यावरनं तर सरकार पुढचं भविष्य ठरवतं, कांद्याला काय निर्यात बंदी करायची किंवा कांद्याच्या आयाती निर्यातीचं धोरण काय ठेवायचं, नाफेडचा कांदा बाजारात आणायचा की ठेवायचा, भाव पाडायचे की ठेवायचे, ही सगळी माहिती व्यापारीसुद्धा याच्यावरूनच ठरवतात. तर त्याच वेळेस म्हणून ॲग्रो शिवारनं असं ठरवलं की शेतकऱ्यांना सक्षम करायचं, व्यापाऱ्यांच्या बुद्धीनं जेव्हा जेव्हा शेतकरी काम करेल, मार्केटच्या पद्धतीनं जेव्हा विचार करेल, तेव्हा शेतकरी बाजारावर त्याचं कंट्रोल मिळू शकेल असं आम्हाला वाटतं. त्यामुळे तुम्हाला सक्षम करण्यासाठी ही सगळी माहिती आहे, फार प्रस्तावना नको करायला, अनेकांना त्याचं महत्त्व माहिती आहे. पुढे जाऊया. तर आता या आठवड्यामध्ये म्हणजे साधारण 4 ऑक्टोबरपर्यंतची माहिती आहे माझ्याकडे, रविवार ते शनिवारपर्यंतची जी आवक झाली आहे संपूर्ण देशभरात ती आहे 2,29,495 किंवा 2,29,500 मेट्रिक टन. आता इथे महाराष्ट्रामध्ये झाली आहे ती 1,9,500 किंवा 1,09,000 असं धरूया. मध्य प्रदेशमध्ये झाली आहे ती 46,920 अशी आवक झालेली आहे. कर्नाटकची आवक बघूया आपण. कर्नाटकमध्ये 283 अशी आवक झाली आहे संपूर्ण आठवड्याची. बिहारमध्ये 20च झालेली आहे. दिल्लीमध्ये 4339 अशी आवक आहे. गुजरातमध्ये 7654 मेट्रिक टन अशी आवक आहे. राजस्थानमध्ये 4887 अशी आवक आहे. तेलंगणामध्ये 4184, उत्तर प्रदेशमध्ये 30,936 आणि पश्चिम बंगालमध्ये 3952. आता मागच्या आठवड्यात काय आवक होती ते आपण बघूया. मागच्या आठवड्यात जी आवक होती ती बऱ्यापैकी जास्त होती, 3,11,153. तर हा आवक घटीचा ट्रेंड आहे, ही माहिती पुन्हा अपडेट होत राहील. मागच्या आठवड्यात एकट्या महाराष्ट्रामधनं आवक झाली होती ती 1,36,495 मेट्रिक टन आणि एकट्या मध्य प्रदेशमधनं आवक झाली 73,455. दसरा एक कारण आहे, दसऱ्याची सुट्टी एक कारण आहे, त्यामुळे पण आवक इथे घटू शकते आणि काही ठिकाणी पावसामुळे पण आवक घटलेली दिसून येते. पण एकूण जो आपण आवक घटीचा जो ट्रेंड पाहिला आहे तो या पद्धतीचा आहे. आता बाकीच्या ठिकाणी एक थोडक्यात सांगतो. कर्नाटकमध्ये आवक जी आहे ती 417 होती, ती घटलेली दिसून आली. दिल्लीमध्ये 3240 होती, बिहारमध्ये 36 होती. मध्य प्रदेशमध्ये जी आवक होती ती 73,455 अशी आवक होती, ती पण घटलेली दिसते आहे. पंजाबमध्ये 6290, राजस्थानमध्ये 5125, 5125, उत्तर प्रदेशमध्ये 48,891, पश्चिम बंगालमध्ये 5530 आणि एक राज्य राहिले गुजरातमध्ये 13,679. आता महाराष्ट्रामध्ये पाऊस होता, बाकीच्या ठिकाणी जी आवक आहे ती पण खरंच तिथं पाऊस नव्हता, पण ती पण कमी झालेली, ती पण प्रभावित झालेली नाही आहे. ठीक आहे. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की कांद्याच्या निर्यातीच्या संदर्भात एक थोडंसं सकारात्मक हालचाल आहे. आता याच्यामुळे कांद्याचे बाजारभाव खूप वाढतील का, 5 रुपये 10 रुपये होतील का, तशी काही चिन्ह नाही आहे. पण बरेचदा तुम्हाला एक माहिती असावी, राष्ट्रीय दर काय असावेत, राष्ट्रीय दराचं काय चाललं आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर काय चालू आहे आणि स्थानिक बाजारात काय चाललं आहे याची फक्त खडानखडा माहिती फक्त आपण ॲग्रो शिवारमध्ये मिळत असते, बारकाईने मिळत असते, अधिकृत बाजार समित्यांच्या आकडेवारीनुसार मिळत असते. म्हणजे आपण कुठल्या तरी आडतदार किंवा व्यापाऱ्याच्या भरोशावर तुम्हाला ही माहिती सांगत नाही. तर आता आपण आंतरराष्ट्रीय दर जे आहे त्याच्या किमती काय ते बघूया आणि त्याचे काय परिणाम होऊ शकतात हा ट्रेंड टिकला तर. 3 ऑक्टोबर रोजी दुबईमध्ये जे बाजारभाव होते ते 75 ते 85 दिरम. व्हिएतनाममध्ये निर्यातीचा जो दर होता तो 5500 ते 5800 डोंग, डोंग हे त्यांचं चलन आहे. श्रीलंकेचा 63 ते 66 रुपया हे त्यांचं चलन आहे. ब्रिटनचं 15 ते 16 पाऊंड आणि सिंगापूरचं 0.25 ते 0.30 डॉलर असे दर होते. आता याच्यामध्ये मोठा बदल झालेला आहे. आज जे दर आहेत ते बघूया कसे बदललेत. दुबईमध्ये जे मार्केटमधल्या सगळ्याच याच्यामध्ये खूप कमी होतं, 70, 75 ते 80 पर्यंत चालत होतं, ते आता 0.90 ते 0.95 दिरमपर्यंत गेलेलं आहे. श्रीलंकेमध्ये 70 ते 75 श्रीलंकन रुपये, व्हिएतनाममध्ये 65 ते 70 म्हणजे 65 6500 ते 7000 असं झाले आहेत. सिंगापूरमध्ये 31.31 ते 0.33 असे डॉलर झालेले आहेत. ब्रिटनमध्ये UKमध्ये 17 ते 19 पाऊंड असं झालेलं आहे. तर याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की मार्केट आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये थोडंसं वाढतं आहे, फार फरक नाही आहे, पण रुपयाच्या भाषेत बोलायचं झालं तर आंतरराष्ट्रीय बाजारातील ज्या किमती आहे साधारण 2 ते 4 रुपयांनी किंवा काही ठिकाणी 5 रुपयांनी वाढलेल्या दिसत आहेत. आता याचा फरक साधारण 50 पैसे ते 1 रुपया किंवा जास्तीत जास्त 2 रुपयांनी बाजारभाव वाढायला पाहिजे. मात्र ही निर्यातीची क्वांटिटी किती आहे, कुठल्या बाजारातून होते आहे, मुख्यतः निर्यातीचे या गोष्टी ज्या चालतात त्या नाशिकमधनं बऱ्यापैकी केल्या जातात, त्यामुळे तिथं 50 पैसे ते 1 रुपया बाजारभाव कदाचित वाढायला पाहिजे. आजचे रविवारचे काही ठिकाणी वाढूही शकत असतील, माहीत नाही या सगळ्यामध्ये काय, आता ते आपल्याला संध्याकाळी कळेल. उद्याच्या याच्यामध्ये जी वाढ होईल ती कदाचित झाली तर 50 पैसे 1 रुपयाने होईल, नाही झाली तर ते भाव स्थिर राहतील. अर्थात हे भाव कसे वाढतील, काय राहतील या संदर्भातली माहिती आपण वेगवेगळ्या याच्यामध्ये देत असतो. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करा. तिथे मोठमोठे अर्थशास्त्रज्ञ आहेत, संख्याशास्त्रज्ञ आहेत, कृषीशास्त्रज्ञ आहेत, हे एकत्र बसून अनेक वर्ष अभ्यास करून त्यामध्ये की जे बाजारभाव आणि त्याचा ट्रेंड कसा चालतो, लासलगावला कसा चालतो, पिंपळगावला कसा चालतो, इंदोरला कसा चालतो, संपूर्ण देशभरात कसा चालतो आणि देशाच्या बाहेरसुद्धा कसा चालतो, याचे मोठमोठे ग्रंथ लिहून ठेवले आहेत, अभ्यास केलेला आहे. त्यामुळे अनेकांना असं वाटतं की बाबा कांद्याचे बाजारभाव, विशेषतः शेतकऱ्यांना असं वाटतं की कांद्याच्या बाजारभावाचा अंदाज लावता येत नाही, पण तसं नाही आहे. काही विश्लेषक साधारण काही हजार रुपयामध्ये, 30-30 40-40 हजार रुपयामध्ये एक छोटासा कागद देतात, त्याच्यावरनं व्यापारी आपले बाजारभाव ठरवतात. पण जेव्हा असं लक्षात आलं की इथूनच सगळी गडबड होते, त्याच वेळेस ॲग्रो शिवारने असं ठरवलं की हीच माहिती जी व्यापारी विकत घेऊन त्याच्यावर बाजारभावाचं गणित ठरवतात, आपला हिशोब बिशोब करतात, तीच तुम्हाला मोफत द्यायची आणि थेट लोकांपर्यंत पोहोचवायची याच्यामध्ये. आणि जेव्हा असं करायला लागलं तेव्हा अनेकांना पायाखालची जमीन हादरायला लागली, कारण त्यांना वाटलं की अरे ही माहिती जी आहे ही जर अशीच फुकट गेली तर काय करायचं. त्यामुळे त्यांचा थोडासा तो रोष पण आहे. रोजचे बाजारभाव याची तुम्हाला माहिती पाहिजेच असते, पण बाजारभावाची ही जी ट्रेंड किंवा ही प्रीमियम माहिती जी आहे ज्याच्यावर सगळ्या वर्षभराच्या किंवा 5 वर्षाच्या कांद्याचं धोरण ठरतं, ती फक्त ॲग्रो शिवारमध्येच आपण देतो. आता आपण शेवटच्या टप्प्यावर येऊ. मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यामध्ये कांद्याचे बाजारभाव कसे बदललेले आहेत. आणखी एक आवाहन करेन की फेसबुकला आपण हे जे मी तुम्हाला कांदा निर्यातीची जी माहिती दिली होती ती फेसबुक पेजवर टाकत आहोत. फेसबुकला पण आपण वेगळी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. काही ठिकाणी ज्यांना फेसबुकची आवड असेल, जे फेसबुकवर असतील त्यांनी पहिल्या कमेंटमध्ये फेसबुकचं पेज जे ॲग्रो शिवारचं आहे त्याला तुम्ही तिथं जाऊन क्लिक करू शकता, फॉलो करू शकता. इतकंच नव्हे तर ज्यांना व्हॉट्सअप चॅनलवर ही सगळी माहिती आपण रोज देत असतो ते व्हॉट्सअपची चॅनलची लिंक पण तिथे आहे. अनेक शेतकरी म्हणजे आत्तापर्यंत 1.5 लाख शेतकऱ्यांनी व्हॉट्सअप चॅनल जॉईन केलेला आहे या सगळ्या याच्यामध्ये, आणि त्यातले 80,000 ते 82,000 आता शेतकरी व्हॉट्सअपवर आहेत, ते त्याचा लाभ घेत आहेत. तुम्ही पण ती माहिती जरूर घ्या. आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपण जाऊया, जे तुम्हाला अतिशय उत्सुकता आहे. माझ्याकडे साधारण सप्टेंबरचे 24 ते 30 आणि आता ऑक्टोबरपर्यंतच्या या आठवड्याची कांद्याचे बाजारभाव आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मागच्या आठवड्यात होते 940, या आठवड्यात आहे 947 87, 5% वाढ आहे. अकोलामध्ये साधारण, हे मी जिल्ह्याची सरासरी सांगतोय, 1100 होते, 1100चे 1146 झाले, साधारण 4.25% वाढ आहे. अमरावतीमध्ये जे होते मागच्या आठवड्यात 1508 होते, इथे 1868 झालेले आहेत, 24% वाढ आहे अमरावतीमध्ये. आता चंद्रपूरचं मी तुम्हाला सांगत असतो, चंद्रपूरला जी वाढ आहे 1863 मागच्या आठवड्यात होती, या आठवड्यात झाले 2000 आणि चंद्रपूरची जी वाढ आहे साधारण 7.5%.
छत्रपती संभाजीनगर बघूया. छत्रपती संभाजीनगरचे जे बाजारभाव आणि तो ट्रेंड होता 886 रुपये सरासरी होते, आता 892 किंवा 900 रुपये तो झालेला आहे. आणि इथली जी वाढ आहे ती साधारण 1% आहे. थोडीशी म्हणजे इथं स्थिर आहे, पण इथे वाढीला चान्स आहे. धाराशिवमध्ये आपण बघूया. धाराशिवमध्ये 1239 वरनं गेले 1500 रुपये, 21% वाढ आहे. धुळ्यामध्ये साधारण 5% 4% वाढ आहे, 977 वरनं गेले 1017. जळगावमध्ये 755 वरनं गेले 861, म्हणजे इथे 14% वाढ आहे. कोल्हापुरामध्ये 964 वरनं 992 गेलेले आहेत, इथे जवळपास 3% वाढ आहे. मुंबईमध्ये 1078 वरनं 1176 झाले, 9 ते 9.25% वाढ आहे. नागपूरमध्ये 1556 वरनं 1446 झालेले आहे, इथे मात्र 7% घट आहे. नाशिकमध्ये 1113 वरनं 1143 गेलेले आहेत, इथे 2.7% वाढ आहे मागच्या आठवड्याच्या तुलनेत. म्हणजे ही वाढ म्हणण्यापेक्षा ही स्टेबल म्हणूया किंवा स्थिर म्हणूया, पण आता तिथं थोडे थोडे बाजारभाव हलायला लागलेले आहेत. पुणे बाजार समितीमध्ये नाशिकसारखीच परिस्थिती आहे. 1150 वरनं 1158 गेले, म्हणजे जवळपास 0.75% वाढ आहे किंवा ते स्टेबल आहे असं म्हणूया. सांगली जिल्ह्यामध्ये 1088 वरनं 1184 गेलेले आहेत, 8.82% वाढ आहे. सांगलीमध्ये वाढ बऱ्यापैकी आहे. सोलापूरमध्ये 1065 होते, 1062 झाले, 3 रुपयांनी भाव घटले, म्हणजे थोडक्यात पाव टक्क्यांनी बाजारभाव घटले, म्हणजे इथं फार वाढ घट नाही, इथं स्टेबल आहे. ठाण्यामध्ये मात्र अतिशय उलटी परिस्थिती आहे. 2881 होते ते आता 1150 आलेत आणि 60% घट आहे. मला थोडंसं इथं ठाण्याच्या याच्यामध्ये थोडी गडबड दिसते, कारण 28 रुपये बाजारभाव कसा त्यांनी मोजला माहीत नाही. ही सगळी बाजार समित्यांची आकडेवारी आहे माझ्या पुढे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा ट्रेंड आता हा तुमच्यासमोर आहे. हा व्हिडिओ थोडा मोठा होतोय कारण सगळी आकडेवारी तुम्हाला सांगायची असते की जी केवळ एका बाजार समितीची किंवा दोन बाजार समितीची सांगून चालत नाही, सगळ्या महाराष्ट्राला किंवा देशातले लोक इथं बघत असतात आणि त्यांना ते समजावं आणि बारीक बारीक गोष्ट समजून सांगावी म्हणून आपण हा व्हिडिओ बरेचदा मोठा असतो, जेव्हा गरज असेल तेव्हा आपण लहानही करत असतो. ज्यांना प्रीमियम माहिती पाहिजे आहे त्यांनी जॉईनच्या बटनावर क्लिक करा. जे पुन्हा एकदा आवाहन करेन की जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथे हिरव्या बटनावर, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही अवश्य कमेंटमध्ये द्या. पुन्हा चांगल्या माहितीसह, प्रीमियम माहितीसह आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.